हॅलो फ्रेंड्स, आपलेही केस वेळेच्या अगोदर पांढरे होत असतील तर आज आपण पाहणार आहोत घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात आणि आपल्या पांढऱ्या केसांना नुकसान न करता ब्लॅक कसे करायचे ते जबरदस्त आणि पॉवरफुल रेमेडी पाहणार आहोत. हे करून पहा, नंतर तुम्ही सुद्धा हैराण व्हाल, इतके काळे केस आपले होणार आहेत. वयानुसार केस पांढरे झाले तर काही वाटत नाही, पण आजकाल सर्वांचेच, मुलांचे, मुलींचे छोट्या छोट्या वयात केस पांढरे होत आहेत. तर तुमचे केस पांढरे झालेले असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की आपले केस पांढरे होऊ नयेत तर घरच्या साहित्यामध्ये योग्य पद्धतीनं आपण केसांवरती हे रेमेडी अप्लाय केली तर आपले केस झालेले असतील किंवा होत असतील तर हे केस मुळापासून काळे होण्यास आपल्याला मदत होणार आहे. वयाच्या अगोदर केस पांढरे झालेले असतील आणि आपल्याला ते काळे करायचे आहेत तर यापेक्षा सुंदर अशी रेमेडी तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. तर अतिशय सुंदर अशी ही रेमेडी आज आपण पाहणार आहोत. यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे होणार आहे. आपले केस पांढरे व्हायला सुरुवात झाली की आपण मार्केटमधून केमिकलयुक्त डाय आणून केसांवरती लावतो आणि तो कलर गेला नाही तोपर्यंतच आपण दुसरा कलर आणखीन वरती लावतो, त्यामुळे आपले केस खराब होतात, खूप जास्त प्रमाणात नुकसान होतं. तर त्यासाठी आपल्याला नॅचरल पद्धतीनं घरच्या घरी अशी ही रेमेडी करायची आहे आणि केसांवर लावायची आहे. केसांचं कोणतंही नुकसान न होता हे आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक बीट घेतलेलं आहे. आता बीटच्या वरची मी साल काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला किसणे खिसून घ्यायचं किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्टसुद्धा तयार करून घेतली तरीही चालते. तर हे बीट जे आहे हे आपल्या हेल्थसाठी आणि केसांसाठी, स्किनसाठी सुद्धा खूप उपयोगी पडणारा असं हे बीट आहे. तर या बीटचे आपल्या केसांसाठी सुद्धा भरपूर असे फायदे आहेत. आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं कलर करतं, त्याचबरोबर केसांची मुळं मजबूत करायला सुद्धा मदत करतं. बीटचे बीटचे सुद्धा मी भरपूर असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत. आता हे बीट घिसलेलं आहे, खिसलेलं बीट आहे, हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक चमचा मेथी पावडर घालायची आहे. मेथी पावडर नसेल तर मेथीसुद्धा तुम्ही इथं घालू शकता. त्यानंतर आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे कलोंजी. कलोंजी आपल्याला एक चमचा इथं घालायची आहे. तर कलोंजीनं सुद्धा आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होते. यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर फ्रेश क कढीपत्ता असेल तर तुम्ही घालू शकता किंवा सुकलेला असला तरीही चालतो. यामध्ये एक चमचा आपल्याला चहापत्ती पावडर घालायची आहे आणि चहापत्ती नको असेल तर तुम्ही इथं कॉफी पावडरसुद्धा घेऊ शकता. एक ग्लास पाणी मी इथं घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचे केस जर दाट आणि लांब असतील आणि तुम्हाला भरपूर प्रमाणात हे जर रेमेडी तयार करायची असेल तर तुम्ही इथं दोन ग्लास पाणी घेऊ शकता. आता गॅस चालू करून आपल्याला हे एकदम मध्यम गॅसवरती हे पाणी आटवून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत आपल्याला छान हे पाणी आटवून घ्यायचं आहे. म्हणजे यामधला सर्व अर्क जो आहे तो पाण्यामध्ये छान उतरतो आणि आपल्या केसांना हेल्दी बनवण्याचं काम करतो.
आपण यामध्ये मेथी घातलेली आहे. तर मेथी हे आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. आपल्या केसातील ब्लड सर्क्युलेशन वाढवण्याचं काम करते, त्याचबरोबर केस बूस्ट करण्याचं सुद्धा काम करते, केसातील स्कॅल्प स्कॅल्प क्लीन करण्याचं काम करते आणि केसामध्ये के डॅन्ड्रफ होऊ देत नाही. त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल्सचे गुणधर्म असतात, त्यामुळं केसांमध्ये केसांना इन्फेक्शन होत नाही. मेथीच्या बियामध्ये व्हिटॅमिन ए केची मात्रा जास्त असते, तसेच फॉलिक ॲसिड, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयरनसुद्धा असतं. मेथीमध्ये असलेल्या निकोटीन ॲसिड्स घटक जे असतात ते आपल्या केसांची गळती कमी करतात आणि केसामध्ये कोंडा होऊ देत नाही. तर मेथीचं तेलसुद्धा आपण करून केसांवरती लावू शकतो, त्यामुळे सुद्धा आपली मुळं मजबूत होण्यास मदत होते, केस गळती कमी होते, केसांची वाढ होऊन केस काळे होण्यास मदत होते. तर हे जे पाणी आहे हे आपण व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लोखंडी कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला आता हे पाणी घालायचं आहे. तर लोखंडाचं भांडं तुम्ही वापरलं तर उत्तमच आहे, कारण लोखंडाच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणाचं आयरन असतं आणि ते केस आपले काळे करण्यास मदत करतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा मेहंदी पावडर. तर तुमच्याकडे जे मेहंदी पावडर आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. आता यामध्ये एक चमचा आपल्याला आवळा पावडरसुद्धा घालायची आहे. नॅचरल पद्धतीनं जर केस काळे करायचे असतील असतील तर आपल्याला मेहंदीमध्ये आवळा पावडर घालायचा आहे. यामध्ये एक चमचा भृंग भृंगराज पावडरसुद्धा मी घातलेली आहे. तर भृंगराज पावडरसुद्धा आपल्या केसांची मुळं मजबूत करतं आणि त्याचबरोबर केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करण्यास मदत करते. तर हे तिन्ही साहित्य आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करायचा आणि गॅसवरती आपल्याला हे कढई ठेवायची आहे आणि एकदम मध्यम गॅसवरती आपल्याला हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं याला घट्टसर होऊ द्यायचं आहे, म्हणजे दोन ते तीन मिनिट आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. खूप जास्त याला काळं होऊ द्यायचं नाही, थोडंसं याचं घट्टसर असं बॅटर तयार झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता इथं मी गॅस बंद करून घेणार आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर हे तुम्ही लगेच केसांवरती लावू शकता. नॅचरल पद्धतीनं केस मुळापासून काळे बनवायचे असतील तर तुम्ही हे एक तीन ते चार तासासाठी झाकून ठेवायचं आहे आणि ठेवायचं आहे आणि त्यानंतर केसांवरती अप्लाय करायचं आहे. अतिशय सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येणार आहे. आपल्या केसांची मुळं मजबूत होतात आणि त्याचबरोबर आपले केस दाट वैभवसुद्धा होण्यास मदत होते. त्यामध्ये अनेक गुणधर्म असतात, ते तुमच्या केसांना मजबूत करतात, त्याचमुळे त्यामुळे तुमचे केस गळण्यापासून थांबतात. शिवाय केसांची वाढ होते. एवढंच नाही तर आवळा तुमच्या टाळूमध्ये मेलेनिन वाढवण्यास मदत करतं, जेणेकरून तुमच्या पांढऱ्या केसांच्या समस्या टाळू शकतो. आता दोन ते तीन मिनिट हे मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि एक तीन ते चार तासासाठी मी हे झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कलर आला आलेला आहे आणि हे जे कलर आलेला आहे हेच आपल्या केसांना मुळापासून काळे करण्याचं काम करते. ज्यांना पांढऱ्या केसांची समस्या भेडसावत आहे, ज्यांना आपले पांढरे केस नकोसे आहेत आणि काळे करायचे आहेत, तेही नॅचरल पद्धतीनं, तर हे रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण या रेमेडीनं तुमचे नॅचरल पद्धतीनं हळूहळू केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपले केस शॅम्पूने स्वच्छ धुवायचे आहेत, कोरडे करायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर एक तास दो तास ते दीड तास केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आठवड्यातून एक एक वेळा तरी आपल्याला हे रेमेडी करायचे आहे आणि तुम्हाला एक दोन ते तीन महिन्यामध्ये अतिशय सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. तर अतिशय सुंदर अशी ही रेमेडी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.